गणेशद्वार असंही म्हणता येईल. सिद्धी आणि बुद्धी अशा दोन पत्नी आहेत. आपण महाराष्ट्रात नजर चुकीने म्हणा किंवा रूढी म्हणून रिद्धी सिद्धी असं म्हणतो, पण गणेश पुराण किंवा त्या सगळ्याचा विचार केला तर सिद्धी आणि बुद्धी अशा दोन पत्नी आहेत. आणि त्या दोघींना दोन मुलं आहेत, लक्ष आणि लाभ अशी त्यांची नावं आहेत. तर त्यातल्या उजवीकडे जी असते ती सिद्धी आणि उजवीकडची सिद्धी ही सिद्धी.
ही सिद्धी.
त्यामुळे जेव्हा गणपतीची सोंड उजव्या दिशेने असते तेव्हा त्याला सिद्धिविनायक म्हणतात.
ओ हो हो, असं आहे का? बरं बरं बरं.
आणि जेव्हा डावी म्हणजे बुद्धी, ॲक्च्युली काय आहे, पत्नी किंवा बेटर हाफ असा ज्याला म्हटलं जातं तो डाव्या बाजूला.
वामांगी रखुमाई.
वाम या शब्दाचा अर्थ गौण किंवा कमी प्रतीचा किंवा चुकीचा असा केला जातो, वाममार्ग असं आपण म्हणतो. पण वाम या शब्दाचा खरा संस्कृत अर्थ सुंदर असा आहे. म्हणजे जर पुरुष आणि स्त्री असे दोघं उभे राहिले तर त्यातली सुंदर कोण, वामा कोण, तर ती स्त्री आहे. त्यामुळे वाम, तर सिद्धी ही थोडी उग्र किंवा पुरुष प्रकृतीची आहे म्हणून ती उजवीकडे आहे, आणि बुद्धी ही सुंदर लालित्यपूर्ण अशी आहे त्यामुळे ती डावीकडे आहे.
अशी म्हणून ते वामा दुकान. ओ.
आणि तिच्या पायाशी तिथे आता ते नेमकं काय आहे, तिची दासी आहे का तिचा मुलगा आहे याच्याबद्दल मतभेद आहेत, पण एक तिथे आकृती छोटी आपल्याला पाहायला मिळेल.
ही काय?
हा हा. तर ती लक्ष म्हणजे बुद्धीच्या मुलाचं नाव लक्ष आहे आणि सिद्धीच्या मुलाचं नाव लाभ असं आहे. तर बुद्धीची मूर्ती आणि तो लक्ष हा तिथे आपल्याला पाहता येईल. म्हणजे एक त्याच्यातून प्रतिकात्मकताही नावातून शब्दातून लक्षात येईल की बुद्धी ज्याचं लक्ष आहे म्हणजे एकाग्रता, लक्ष, कॉन्सन्ट्रेशन, ज्याचं ध्येय काहीतरी ठरलेलं आहे ते, आणि सिद्धी म्हणजे प्राप्ती होणं, सिद्ध झाली एखादी गोष्ट म्हणजे लाभ. सिद्धी, लाभ, लक्ष, बुद्धी असा गणपतीच्या कुटुंबाचा गणेश परिवार पंचायतनातला एक शिल्पाचा भाग आपल्याला पाहायला मिळतो. इथे अर्थात 3 किंवा 4च आहेत. त्यातल्या त्यात.